नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कलशासाठी साडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण एक का पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर आता आपल्याला त्याची रुंदी टाकून घ्यायची. रुंदी आपण सहा इंच टाकलेली आहे आणि याची लांबी आठ इंच आहे. तर आपण इथं आठ इंचावर एक लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. आता जे आपण कॉर्नर आहे त्या कॉर्नरपासून परत आपल्याला इथं आठ इंचावर आणि ते कॉर्नरपासून गोल शेपमध्ये पण आपल्याला आठ इंचावरच खून करून घ्यायची आहे. आपण आता अशा दोन तीन ठिकाणी खुणा करून घ्यायच्या आणि आता इथं लाईन गोल शेपमध्ये ड्रॉ करून घ्यायचं. आता आपण इथं एक कट करून घेणार आहोत पेपर. तर मी इथं सिंगलच पेपर घेतलेला आहे, तुम्ही डबल पण डबल फोल्ड पण पेपर घेऊ शकता. आता इथं आपलं हे पेपर ड्रॉ करून झालेलं आहे, कट करून. आता आपल्याला इथं अस्तरसाठी कपडा घेतलेला आहे. आता हा पे कपडा आपण डबल फोल्ड करून घ्यायचा आणि जे एक्स्ट्राचे दोरे वगैरे असतात ते कट करून घ्यायचे. आता इथं जे डबल फोल्ड पेपर आहे तिकून आपला हा आठ इंचाचा भाग टाकून घ्यायचा आणि जी आपली मोकळी बाजू आहे तिकून गोल शेप टाकून घ्यायचा. आणि आता इथं लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता कट करून घेणार आहोत आपण आणि जे एक्स्ट्रा दोरा वगैरे असतात ते कट करून घ्यायची आणि मध्ये काढून घ्यायचा. तिथं आपल्याला थोडा कट देऊन घ्यायचा मध्यावर. इथं खून करून ठेवलेली आहे. आता परत आपल्याला इथं खालच्या ज्या अस्तर आहे त्याची जी खालची साईड आहे ते शिवून घेण्यासाठी आपण इथं एक एक इंचाच्या क्रॉस अशा पट्ट्या काढून घेणार आहोत. त्याला लागतील एवढ्या पट्ट्या कट करून घ्यायच्या. ही एक आडवी आणि एक त्याच्यावर उभी पट्टी ठेवून याच्यावर आपल्याला अशी क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायची. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या याच चॅनलवर अजून उलनचे पण व्हिडिओ असतात, ते पण तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला इथं जे आपण पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत त्या आपण जोडून घेतलेल्या आहेत आणि अशा कट देऊन घ्यायची.
आणि आता आपल्याला इथं फोल्ड करून परत इथं फोल्ड करून अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर पूर्ण बाजूने आपण शिलाई देऊन घेणार आहोत गोल राऊंडमध्ये. आपले आता शिलाई देऊन झालेली आहे. आता परत एक आपल्याला शि डबल शिलाई देऊन घ्यायची. जे मेन फॅब्रिक आहे त्याची आता रुंदी घेतलेली आहे साडेसहा इंच. तुमची जर कलश छोटा असेल तर तुम्ही कलसाचं मोजमाप घेऊन पण इथं लांबी रुंदी टाकू शकता. याची लांबी आहे छेचाळीस इंच. तुम्ही तुम्हाला जेवढ्या प्लेट पाहिजे तेवढ्या एक्स्ट्रा घ्यायचं. आता इथं मध्य आहे ते त्या मध्याच्या बा दोन्ही साईडनं दोन दोन इंचावर आपल्याला खून करून घ्यायची आहे आणि वरून खाली चार इंचावर पण आपल्याला खून करून घ्यायची आहे. आणि इथं आता आपल्याला गोल शेपमध्ये ड्रॉ करून घ्यायचं आहे. ही साडी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, एवढी सोपी साडी आहे ही. आता आपण जे पायपिंग करून घेतली होती शेव तिथून आपल्याला एक इंच म्हणजे अस्तरपासून एक इंच एक्स्ट्रा सोडायचं आणि इथं आता आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. एकदम आपल्या हातानं प्लेट एकदम प्रेस करू करू एकदम व्यवस्थित पिनअप करून घ्यायचे आहेत. जी आपली काठाची बाजू आहे त्या बाजूकून प्लेट एकदम व्यवस्थित यायला पाहिजे. मध्यभागी जिथे आपण पिनअप करायला तिथं कमी रमी झालं तरी चालतं, कारण तो शिवण्यामध्ये भाग जाणार आहे. आपल्या जे प्लेट आहे ते काठाच्या साईडने एकदम व्यवस्थित यायला पाहिजे, तेच आपण काळजी घ्यायची, व्यवस्थित प्लेट टाकून घ्यायच्या. गोल राऊंडमध्ये आपण आता हातानं फिरवत फिरवत आपण पूर्ण बाजूनं प्लेट टाकून घेतलेले आहेत. आता आपण इथं शिलाई देऊन घेणार आहोत. आपण वरच्या साईडनं हे जोडून घेणार आहोत. एकदम व्यवस्थित ठेवायचं आणि शिलाई देऊन घ्यायची.
जो एक्स्ट्राचा कपडा उरला होता तो मी आता इथं कट करून घेणार आहे. तर एकदम व्यवस्थित करून आपल्याला अशा ज्या खालच्या साईडनं आपण प्लेट हातानं प्रेस करून एकदम व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता आपण मध्य काढलेला होता, त्या मध्यापासून चार इंचावर रुंदी आणि चार इंच लांबी आणि असं आपण इथं गोल शेप देऊन घेतलेला आहे आणि तो कट करून घेतलेला आहे. आता मेन फॅब्रिक आणि एक अस्तरचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, चार चार इंचाचा, जे आपण पेपर कट केला त्या साईडचा. आता शिलाई देऊन घ्यायची आणि इथं पण असे कट मारून घ्यायचे. आणि आता हे सरळ करून घ्यायचं आहे आणि वरून शिलाई देऊन घ्यायची, फिनिशिंग व्यवस्थित येते. आता आपण खालचा मध्य काढला होता तसाच याचा पण मध्य काढायचा आणि मध्यावर हा पण मध्य ठेवून एकदम व्यवस्थित आपल्याला आता हातानं आपल्या प्रेस करून एकदम व्यवस्थित इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. आता आपल्याला वरून पायपिंग करून घ्यायची आहे. तर लेस लावून घ्यायची अगोदर आणि नंतर वर पायपिंग करून घ्यायची. आता इथं मी पायपिंगसाठी कपडा कट करून घेत आहे. इथं मी दोन दोन इंचाची पट्टी कट करून घेणार आहे. मैत्रिणी, तुम्हाला जर इथं इथं आता आपल्याला फोल्ड करून घ्यायचं, इथं डबल फोल्ड करायचं हा कपडा, समोरचं जे तोंडाचा भाग आहे तो फोल्ड करून घ्यायचा आणि इथं आपल्याला उलट्या साईडकून ही शिलाई मारून घ्यायची आहे. ही उलट साईड आहे तिकून. आणि इकडे शेवटला पण जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करायचा आणि फोल्डिंगसाठी थोडा कपडा सोडून द्यायचा समोरचं तोंड फोल्ड करायला. आणि इथं आता स सरळ बाजूने इथं आता वरून शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघू शकता, अशी शिलाई देऊन घ्यायची.
आता इथं परत मध्ये काढला होता ते चार इंचाचा आपण जे मधात पॅच लावलेला आहे त्याच्यापेक्षा थोडा अलीकड म्हणजे एक इंच किंवा पाऊण इंच अलीकड खून करून घ्यायची आणि आपल्याला आता इथं बंद लावून घ्यायचे आहेत. त्या बंदासाठी मी अडीच इंचच कपडा कट करून घेतलेला आहे आणि याची लांबी तेवीस इंच आहे. आता आपल्याला डबल फोल्ड करायचा आणि हे कट करून घ्यायचं. आता इथं एक चौकोन अडीच बाय अडीचचा चौकोनी कपडे डबल फोल्डमध्ये मग कट केलेला आहे, कारण आपल्याला एकदाच दोन निघतात. मेन फॅब्रिक आहे. इथं असा मी गोल शेप देऊन इथं कट करून घेणार आहे आणि इथं अस्तर पण घेतलेलं आहे मी डबल फोल्डमध्ये. आता इथे आपण कट करून घेणार आहोत आणि जो गोल शेप दिलेला होता तो एकूण एकावर ठेवून आता आपण हे शिलाई देऊन घेणार आहोत. इथं आपल्याला गोल शेपला आणि एकाच साईडला शिलाई देऊन घ्यायची आहे, किंवा तुम्ही सगळ्या साईडला शिलाई देऊन अस्तरचा भागमध्ये मध्यमध्ये कट करून आपल्याला पलटी मारून घेऊ शकता. मी इथं दोनच साईडनं शिलाई दिलेली आहे आणि एका साईडनं ओपन ठेवलेलं, कारण तो भाग आपला मधातच जाणार आहे. कसंही करू शकता तुम्ही. आता इथं आपण हा भाग सरळ करून घेतलेला आहे. तर इथं आपण वरच्या गो जे गोल शेप दिला आहे त्या शेपला आपल्याला इथं लेस लावून घ्यायची आहे. संबंध मधात ठेवायचा आणि इथं जी लेस लावली तो भाग मधात म्हणजे उलट्या साईडला घालून शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आपला जी लेस लावलेली तो सरळ बाजूने आली पाहिजे. आता दोन्हीही बंद आपण तयार करून घेतलेले आहेत. आता इथे एक एक इंचाचा जे अंतरावर आपण खून केली होती तिथं एकदम फिट्ट असं आपल्याला मशीनच्या मदतीनं फिट्ट करून शिवून घ्यायचं आहे. आपण आता इथं एकदम फिट्ट करून घेत आहोत. आता आपण हा कळशाला लावून पाहूया. तुम्हाला जर साईडनं काठी बांधायची असेल तर तुम्ही इथं साईडला एकदम शेवटला पण दोन्ही साईडनं बंद बा लावू शकता, म्हणजे ते काठीला बांधता येतात.
तर परत मी इथं सहा इंचाचा एक कपडा घेत आहे. आपण ओढणी तयार करणार आहोत. आता हा डबल फोल्डमध्ये कपडा आहे. आता आपण याला लाईन ड्रॉ करून घेणार आहोत आणि हा कट करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला शिवून याची रुंदी पाच इंच तयार होईल. आता आपल्याला असं फोल्ड करून चारही बाजू अशाच फोल्ड करून घ्यायच्या, आपले धागे दोरे निघणार नाहीत. आता चारही बाजू फोल्ड झालेले आहेत आणि चारही बाजून आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे नखी असेल तर नखी प खूप छान दिसते. याची रुंदी पाच इंच आणि लांबी वीस इंच आहे, बघू शकता मैत्रीण. तर आपला फायनल लुक पाहूया कसा झाला आहे इथे, हे बघू शकता. आपली कलश किती छान दिसत आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद मैत्रिणींनो.